नमस्कार माझ्या शेतकरी बंधूंनो, तुमचे सर्वांचे स्वागत आहे आपल्या या आजच्या व्हिडिओमध्ये. आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे चालू कापूस बाजार भाव. तुम्ही जर कापूस उत्पादक शेतकरी असाल तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा. चला तर व्हिडिओकडे वळूया. पहिली बाजार समिती आहे व अकोला जात आहे लोकल, आवक आलेली 96 क्विंटलची. इथे कमीत कमी दर भेटले 6730 रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटले 7011 रुपये. पुढील बाजार समिती आहे उमरेड जात आहे लोकल, आवक आलेली 632 क्विंटलची. किमान दर भेटलेले आहे 6500 रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटलेले आहे 6840 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटलेले आहे 6650 रुपये. पुढील बाजार समिती आहे वरोरा जात आहे लोकल, आवक आलेली 2804 क्विंटलची. किमान दर भेटलेले आहे 6450 रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटलेले 7000 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटलेले आहे 6700 रुपये. पुढील बाजार समिती वरोरा खांबाडा जात आहे लोकल, आवक आलेली 834 क्विंटलची. किमान दर भेटलेले 6500 रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटलेले 6970 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटलेला आहे 6700 रुपये. पुढील बाजार समिती आहे काटोल जात आहे लोकल, आवक आलेली 115 क्विंटलची. किमान दर भेटलेले 6300 रुपये, कमाल दर भेटलेले 6800 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटलेले आहे 6700 रुपये. या पुढील बाजार समिती आहे हिंगणा जात आहे लोकल, आवक आलेले 12 क्विंटलची. कमीत कमी दर भेटलेले 5593 रुपये, जास्तीत जास्त दर भेटले 6300 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटलेले 5600 रुपये. पुढील बाजार समिती सिंधू सेलू जात आहे लांब स्टेपल, आवक आलेले 1525 क्विंटलची. किमान दर भेटलेले 6600 रुपये, जास्तीत जास्त दर भेटलेले 7000 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 6850 रुपये. पुढील बाजार समिती हिंगणघाट जात आहे मध्यम स्टेपल, आवक आलेले 8000 क्विंटलची. कमीत कमी दर भेटले 6000 रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटले 7100 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटलेले 6500 रुपये. या पुढील बाजार समिती फुलंब्री जात आहे मध्यम स्टेपल, आवक आलेले 612 क्विंटलची. कमीत कमी दर भेटलेले 6900 रुपये, जास्तीत जास्त दर भेटले 7200 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 7100 रुपये. तर हे होते शेतकरी मित्रांनो आजचे कापूस बाजार भाव. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान जय किसान.